काय हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, बघितलं का काय चाललंय बाळ? बाबू, काय काय करताय आजीन तू?
डाळ करतो तुम्हाला चपात्या खायला.
लाईट गेली काय? वल्ल तिकडून करून आली सगळं, इकडं दळणाव बसती. होय बाळ, ए बाळ शुभ्रा, काय करत?
मामा काय म्हणते बघ की.
इकडं बघ, बू झालाय ना तुला? दवाखान्यात नेऊन आणलं तिला, टूप वगैरे आणली, बू झालाय. बरेच जण म्हणतात तुम्ही बाळा लक्ष देत नाही. होय वाय, बाळा लक्ष देत नाही का?
बाळ कसलं आहे आमचं?
<laughs> एक माणूस स्पेशल बाळासाठीच असतं. ज्यावेळेस मी आता तुम्ही आम्ही हे थोडंफार शंकरपाळी, लाडू, लोणचं वगैरे करतोय, ते पण कसं करतोय हे आमची आम्हाला माहिती. होय आई, काय करतो, आई पीठ मळून देते शंकरपाळ्याचं, तोपर्यंत मी बाळाला घेते. मग नंतर ना आई बाळाला घेतात, मी लाटून कापते आणि मग नंतर ना मी बाळाला घेते ना आई तळतात. असे तिन्ही प्रोसेसेस आम्ही काय दमाने आमचं चालू असतं. होय आई, दमाने, टेन्शन नाही घ्यायचं काय नाही. आणि बाळाकडं आमचं लक्ष असतं. बाळाची तब्येत काय म्हणजे आम्ही डॉक्टरांना विचारलं, तिला औषधं पण सुरू केलेत त्या ह्याची वजन वाढीची टॉनिक असतात ते. तर ते म्हणले की नाही, पहिल्यापासूनच वजन तसं असल्यामुळे नाही वाढून जाईल अजून, म्हणजे 6-7 महिन्याने अजून वाढेल. तर आहे बाळसारखं कडकड कडकड करतं बघा, थांबतंय का एका जागेवर? थांबतच नाही, झोपत नाही दिवसभर. आणि कसं छोट्या मुलांनी झोपलं ना त्यांच्या अंगी लागतं खाल्ल्यालं पिल्ल्यालं वगैरे सगळं. तर ही शुभ्रा झोपतच नाही, त्याच्यामुळं तशी झाली आहे कडकड. हो का, बाहेर ये घरात जा, हो का, बाहेर ये घरात जा. खेळती तू माऊ? ए शुभ्रा, असू द्या. चला मस्त चहा करायचा आहे आता. चहाची तलब झाली आहे म्हणायची, चहा करायचा. इकडं भांडी न्यायच्यात घासून ठेवले छान अशी. हे बघा, छान पिवळं गुलाब, लाल गुलाब आणि ह्याला पण कळ्या यायला लागले ते. छान अशी गुलाबाची झाडं लावले ते. इकडं आंबा आलाय, पेरू, आंबा, हे कारल्याचं, असं म्हणजे बरीच झाडं लावलं. छान असं वातावरण झालं हे बघा. आत बाहेर आत बाहेर तिथं चालूच आहे, व्हिडिओ काढायचं नाही काढायचं. तर तुम्ही सगळे कमेंट करता, ही चांगली गोष्ट आहे की ताई कसं काम नंतर आधी बाळांना, छोट्या बाळांना लक्ष दिलं पाहिजे, कारण की पहिल्यांदा ते असतात, हे बरोबर आहे. पण नाही, आम्ही लक्ष देऊनच तिला सगळं व्यवस्थित हळूहळू करतो. का आता घरी बसून काय करायचं, ह्याच्यामुळं काहीतरी थोडं. आणि तुम्हाला चांगला असा आस्वाद देण्यासाठी आपण गावरान पद्धतीने बनवलं लोणचं, चिवडा, शंकरपाळी, शेवचे लाडू आणि शेंगदाणा लाडू. आणि त्याच्यासाठीच मी सोमवार दिवस कुरिअरचा ठेवला आहे, कारण की आठवडाभर मला वेळ भेटून मी हळूहळू सगळं प्रोडक्ट बनवेल आणि तुम्हाला मग कुरिअर करेल. तर असू द्या, घ्या कुणाला घ्यायचं असेल तर. आणि बाय सगळ्यांना.